श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आलेला आहे आणि त्याच्यानंतर 9 दिवसांनी येते ती श्रीरामनवमी. आता श्रीरामनवमी जी आहे, गुढीपाडव्यापासून तर श्रीरामनवमीपर्यंत श्रीराम नवरात्र किंवा मग चैत्र नवरात्र साजरं केलं जातं आणि याच्यामध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे की या सेवेमुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख, संकट, त्रास ज्या गोष्टी आहेत त्या निघून जातील. आपल्याला करिअरमध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळेल, नोकरीमध्ये यश मिळेल, त्याचबरोबर आपली जी पण आर्थिक परिस्थिती खराब झालेली असेल त्यातून सुटका मिळेल आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आजार असू द्या, त्या आजारांपासून तुमची सुटका होईल. तर कशा पद्धतीने आपल्याला कोणती सेवा करायची आहे ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यंदा 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा आहे आणि त्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होतं. हिलाच आपण रामनवरात्रसुद्धा म्हणतो, कारण याच कालावधीमध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी दुष्ट रावणाचा वध करून सीतामाई आणि लक्ष्मणासह 14 वर्षांचा वनवास संपवून अयोध्येत आगमन केले होते. तो दिवस उत्सवासारखा साजरा करण्यात आला होता. अयोध्यावासियांनी दारोदारी गुढ्या, तोरणं बांधून, रांगोळ्या काढून, सजावट करून प्रभू श्री रामचंद्रांचे स्वागत केले होते. गुढी हे श्रीरामांच्या विजयाचे प्रतीक म्हणून उंचच उंच बांधले गेले. तेव्हापासून हा कालावधी श्रीराम नवरात्र म्हणून साजरा केला जातो. यंदाही आपण श्रीराम नवरात्र अतिशय उत्साहात साजरे करणार आहोत. रामनवमीनिमित्त आपण उपासना करणार आहोत. तर ती उपासना कशाची करायची आहे तर ramraksha स्तोत्र पठणाची. ramraksha स्तोत्र पठणाचे महत्त्व आणि हे सिद्ध कसं केलं जाईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ramraksha स्तोत्र कधी आणि किती वेळा म्हणावं? आता गुढीपाडव्यापासून तर श्रीरामनवमीपर्यंत आपल्याला हे जे ramraksha स्तोत्र म्हणायचं आहे ते रोज एका ठराविक कालावधीमध्ये ठराविक ठिकाणीच म्हणायचं आहे. म्हणजे एक तर तुम्ही आपलं देवघर निवडू शकता आणि वेळ जी आहे ती ब्रह्ममुहूर्तावरती निवडू शकता, किंवा तुम्हाला दिवसभरामध्ये जी कोणती वेळ योग्य वाटेल, जी कोणती वेळ तुमच्यासाठी सुटेबल राहील तिच्यामध्ये तुम्ही ramraksha स्तोत्राचं पठण करू शकता. संध्याकाळच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळीसुद्धा ramraksha स्तोत्राचं पठण करणं अतिशय उत्तम मानलं जातं. जर तुम्ही या नवमीच्या कालावधीमध्ये किंवा जे नवरात्र आहे त्या कालावधीमध्ये जर ramraksha स्तोत्राचं पठण करत असाल तर त्याच्यासाठी एक चांगली वेळ म्हणजे एक निश्चित वेळ निवडा. म्हणजे सकाळी 7 तर सकाळी 7लाच किंवा संध्याकाळी 6:30 7 तर संध्याकाळी 6:30 7 याच दरम्यान तुम्ही रामरक्षाचं पठण करायचं आहे आणि जागासुद्धा आपली बदलवायची नाही. म्हणजे तुम्ही जर देवघरामध्ये ramraksha स्तोत्राचं पठण करत असाल तर देवघरामध्येच करा, किंवा मग तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन करत असाल तर तिथे करू शकता. म्हणजे हे 9 दिवसांचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये फिक्स वेळ आणि त्याचबरोबर फिक्स जागा जी आहे ती निवडूनच तुम्हाला ramraksha स्तोत्राचं पठण करायचं आहे. याचा चांगला फायदा होतो.
आणि ही ramraksha जी आहे ती तुम्ही ठराविक ठिकाणी आणि ठराविक वेळी जर केली तर ही ramraksha जी आहे ती सिद्ध होत असते. तसं तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेमध्ये सुद्धा रामरक्षाचं पठण करू शकता. जो बाकीचा कालावधी आहे म्हणजे तुम्ही सध्याच्या कालावधीमध्ये किंवा वर्षभरामध्ये कधीही ramraksha स्तोत्राचं पठण करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला ठराविक वेळ आणि ठराविक ठिकाण निवडण्याची गरज नाही. परंतु श्रीराम नवरात्र जे आहे त्याच्या निमित्ताने तुम्ही जर 9 दिवसांचं हे ramraksha स्तोत्राचं पठण करत असाल तर त्याच्यासाठी तुम्ही ठराविक वेळ आणि ठराविक ठिकाण निवडायचं आहे. आता ही ramraksha जी आहे ती तुम्ही दिवसामध्ये एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे श्रीरामनवमीपर्यंत, गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत तुम्ही हे एक वेळा रोज एकदा म्हणू शकता किंवा मग रोज तुम्ही 13 वेळासुद्धा ramraksha म्हणू शकता. याच्यामुळे सुद्धा ही ramraksha सिद्ध होत असते. ramraksha जी आहे ती म्हटल्याने अशुभ शक्तींपासून आपल्या संपूर्ण कुटुंबाचा बचाव होतो. राहू केतू महादशेच्या त्रासापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर कर्ज झालेलं असेल, कर्ज वसुली असेल किंवा कर्जमुक्ती असेल यासाठी सुद्धा ramraksha ही खूप फायदेशीर ठरते. त्याचबरोबर रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र असे पाठ आहेत. त्या त्या पाठाचे सतत पठण केल्याने त्याचे स्वतंत्र फळसुद्धा आपल्याला मिळते. ramraksha स्तोत्राचं पठण करण्याच्या अगोदर आपण एकतर आंघोळ करायला हवी किंवा मग हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन मगच ramraksha म्हणण्यास घ्यायची आहे. कुमार वयातील मुलांनी तर ramraksha नित्याने अवश्य म्हणायची आहे. त्यामुळे आपल्या वाणीवर पण योग्य संस्कार होतात आणि नित्य ramraksha पठणाने एक शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्व काळ रक्षण करत असते. अबालवृद्धांनी पण नित्य ramraksha म्हणावी, त्याच्यापासून निश्चित त्यांना फायदा होतो. श्री ramraksha या स्तोत्राचा अर्थ होतो रक्षण करता राम असा. प्रभू श्री रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हटलं गेलं आहे. प्रभू श्री रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येते की प्रभू श्री रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांची मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू श्री रामचंद्रांनीच ramraksha हे स्तोत्र सांगितले आहे आणि त्यामुळे ramraksha स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय आणि तारक असे बनलेले आहे. आता हे जे नवरात्राचे दिवस आहेत ते सोडता तुम्ही ramraksha स्तोत्र कधी म्हणू शकता? रोज संध्याकाळी आपण आपल्या घरामध्ये श्री ramraksha स्तोत्र म्हणू शकतो किंवा यूट्यूबला लावून देऊ शकतो. श्री ramraksha स्तोत्र पठण जर दररोज करायला जमत असेल तर ठीक आहे, परंतु जर तुम्हाला शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी याचं पठण केल्याने आपल्याला विशेष लाभ होत असतात.
हे पठण आपण मंदिर किंवा मग घरीसुद्धा करू शकतो. घरीच प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती किंवा फोटोसमोर बसून श्री रामरक्षा स्तोत्राचा जप आपण करू शकतो. या स्तोत्राचे पठण नवरात्रीत 11 वेळा करणंसुद्धा योग्य समजलं जातं. या स्तोत्राचा नियमित उच्चार केल्याने अनेक रोग तसेच तणाव आणि शारीरिक त्रासांपासून मुक्ती मिळते. आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पठण करण्याआधी एका भांड्यात थोडी मोहरी घेऊन जमिनीवर स्वच्छ चटई पसरवायची आहे आणि त्या चटईवर बसायचं आहे आणि मग हे स्तोत्राचा पाठ करायचा आहे. मोहरी समोर ठेवायची आहे आणि 11 वेळा आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. ऑफिसला जाताना यापैकी काही मोहरी सोबत घेऊन जा, तसेच काही मोहरी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे कधीही आपल्याला पैशांची कमतरता भासणार नाही. अशा पद्धतीने हे ramraksha स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. ramraksha स्तोत्राचं पठण हे महिला, पुरुष आणि त्याचबरोबर जे आपली मुलं असतात ती सुद्धा करू शकतात. मुलांनी अभ्यास करणारे किंवा मग शाळेत जाणारे जी मुलं आहेत त्यांनी जर ramraksha स्तोत्राचं पठण रोज संध्याकाळच्या वेळी केलं तर त्यांचा बुद्ध्यांकसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत असतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.